तर महाड तालुक्यामध्ये Sunil Tatkare यांचा Master Stroke पाहायला मिळतोय. Bharat Gogawle गटाला मोठा धक्का बसलाय. आधी गोगावलेंच्या समर्थकाला पक्षात घेतलं, आता थेट राजकीय पातळीवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. सुशांत जाबरे यांची राष्ट्रवादीच्या युवक राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाड तालुक्यातील कुणबी समाजातील उदयोन्मुख नेता सुशांत गणेश जाबरे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. तर गोगावले यांच्या समर्थकाला पक्षामध्ये मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि अर्थातच आधी पक्षप्रवेश आणि त्यानंतरची ही महत्त्वाची नियुक्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सध्या आपण बघतोय रायगडमध्ये सुरू असलेलं राजकारण आणि त्यातच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या उलथापालथी होत आहेत. अधिक माहिती घेऊयात, प्रसाद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. तर प्रसाद, काय अधिक माहिती, कशा पद्धतीनं इथलं राजकारण रंगतंय?
प्रज्ञा, सुशांत जाबरे जे आहेत हे महाड तालुक्यातील युवा उद्योजक म्हणून ओळखले जातात. तसेच कुणबी समाजातील तरुणांसाठी धडपडणारं नेतृत्व अशी देखील त्यांची ओळख आहे. आणि जे मंत्री Bharat Gogawle आहेत, त्यांचे जे पुत्र आहेत विकास गोगावले, यांचे निकटवर्तीय समजले जातात. मात्र 31 तारखेला, 31 ऑक्टोबरला त्यांनी सुतारवाडी येथे जाऊन खासदार Sunil Tatkare यांची भेट घेतल्याचा फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर महाड तालुक्यात एकच राजकीय चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर लगेचच 2 तारखेला, 2 नोव्हेंबर रोजी त्यांचा महाड येथे मोठ्या प्रमाणात प्रवेश जो राष्ट्रवादी झाला, या प्रवेशाला खासदार Sunil Tatkare, माजी आमदार अनिकेत तटकरे हे देखील उपस्थित होते. त्यानंतर लगेचच 5 तारखेला त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आल्यामुळे महाड तालुक्यात राष्ट्रवादीची ताकद वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्यामधील महाडमधील जो वहूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या जिल्हा परिषद मतदारसंघातून सुशांत जाबरे हे निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे महाड तालुक्यातील या जिल्हा परिषद निवडणुकीकडे सगळ्यांचंच आता लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि त्यामुळे एकमेकांना शहकाटशहाचा प्रयत्न हा चालूच असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुर्तास धन्यवाद प्रसाद या संपूर्ण माहितीसाठी.